धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुर्णाकृती पुतळ्यास मान्यता, वस्त्रनगरीची स्वप्नपूर्ती, जिल्हा शिवसेना प्रमुख रविंद्र माने यांचे विशेष प्रयत्न. इचलकरंजी शहरात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळारूपी स्मारक कॉम्रेड के एल मलाबादे चौकात व्हावे हे वस्त्रनगरीतील शिवभक्तांचे स्वप्न मंगळवारी साकार झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार जिल्हा अधिकाऱ्यांनी या स्मारकाला तातडीने मंजुरी दिली. यासाठी जिल्हा शिवसेना प्रमुख रविंद्र माने, खासदार धैर्यशील माने यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर स्मारक समितीचे प्रमुख गजानन महाजन गुरुजी आणि समिती पदाधिकाऱ्यांची जिल्हाधिकारी यांची व्यापक बैठक झाल्यानंतर अंतिम मंजुरी मिळाली.
शिवप्रतिष्ठानचे संभाजी भिडे आणि गजानन महाजन यांनी पुढाकार घेऊन कॉम्रेड के एल मलाबादे चौकात पुतळा उभारण्याची मागणी केली होती. यास रवींद्र माने, खासदार धैर्यशील माने यांचे पाठबळ मिळालं आणि मागणी मान्य झाली. आता यासाठी आवश्यक निधी मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करण्याचं आश्वासन रवींद्र माने यांनी दिलं आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.